आता कुठलीच निवडणूक पैशाशिवाय चालत नाही. साधा कार्यकर्ता घरातनं बाहेर पाठवायचा म्हटलं तर त्याच्या गाडीचं तेल आलं, बाहेर नाश्ता पाणी आलं, त्यानं पदरचं कुठलं घालवायचं हो?
अरे देवा, म्हणजे भुजंगरावच्या दुकानात पिऊन आला का काय?
ही कसलं अमृत आले अजून? भुजंग अमृत गावात नवीन होय मधू.
पण एक लक्षात ठेवा, भुजंगराव पाटील जास्त वळवळ करणारा माणूस आहे, पण त्याला कसं आवळायचं ते तुम्ही ठरवायचं.
एकदा महिलेला पण चान्स देऊन बघा ना. ह्यांच्यातल्या कुणाला काय अडचण आहे का तुम्हाला? आहे का? नाही ना? मग द्या ना तुम्ही मला पण चान्स.
अहो आमदार साहेब, तुम्ही आमच्यासाठी देवच आहात आणि देवाचा शब्द आम्ही मोडून कसं चालेल?
ज्या गोष्टीला माझा विरोध आहे तीच गोष्ट तुम्ही परत पुढे आणताय.